आजच्या एपिसोडचे प्रायोजक आहेत श्री समर्थ कृपा कॉस्मेटिक आणि नॉवेल्टी स्टोअर्स, पडेल कॅन्टीन. सौंदर्य प्रसाधने, फॅन्सी घड्याळे, बॉडी स्प्रे, खेळणी, गिफ्ट आणि महिलांसाठी विविध प्रकारची सौंदर्य प्रसाधने मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच श्री समर्थ कृपा कॉस्मेटिक आणि novelty stores, Padel canteen. Proprietor Deepak Vijay Gharkar. एकदा अवश्य भेट द्या.
ओ ईशा, ओ ईशा पराडकर.
कोण रे? कोण रे? अरे गण्या, अरे चाललं काय? बस बस, चाय घेऊन जा, चाय घेऊन जा, बस.
चाय?
हा.
मेला चाय हाय खाना आणशील तू?
खायला आणशील म्हणजे? अरे माझा घर हा, आपला घर आणि बायको आहे ना आपली. चारू गो चारू.
ए बाबा, तुका दारू जास्त झाली आहे. आंबेडकर तो मांगर आहे ना, त्याच्यात तू बसलोस. हय चाय खायना आणशील तू?
अरे अरे पण मी माझ्या घरात बसलो होते आणि औषध आंबेडकरांच्या मांगरात कसं कसं इले? अरे तुका एक सांगतोय हा, तुका एक सांगतोय, घराचे वाशे फिरले ना की घर पण फिरता.
हे बघ, तुझं घर आहे ना तर जाग्यावर राहतोय, तुझं नशीब आहे ना ता फिरता. कठीण रे बाबा, लय कठीण.
बरोबर बोललं गण्या, तू बरोबर बोललं, सगळ्यात कठीण अरे. अरे मी सगळा बातमीत ऐकलंय, माहिती आहे तुका? आता जानेवारीत ना कोरोनाची दुसरी लाट येता. सगळा कठीण अरे, सगळा कठीण.
पराडकरा, अरे मी तुझ्याबद्दलच बोलतोय.
अरे ह्याच तर तुमचं चुकतंय ना. या तुम्ही काय म्हणता, तुझा माझा तुझा माझा ह्या तुम्ही करत बसता, पण देशाचा विचार कोण करताय? माका सांग, माका सांग, देशाचा विचार कोण करता?
तू करतल.
म्हणजे काय करतो? अरे स्वतंत्र भारताचो जागृत नागरिक असं मी. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे.
बास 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 बाबा, स्वतंत्र भारताच्या जागरूक नागरिकाची काय अवस्था झाली ना, तिचा आरसो घे आणि त्याच्यात तोंड बघ.
नाही, राहून दे. तुझ्याकडे 100 रुपये असले तर दे माका.
ते किती आहे?
अरे बायकोची तब्येत बरी नाही रे. अरे तिका ढास लागली या आणि सारखी सारखी खोकलो थांबणारच नाही तिचो, समजला?
अरे पण माका आता भेटली होती, पाणी आणत होती.
खय?
बावडीवरसून?
होय.
बघ असा. अरे तिका किती सांगितलंय, सुशीक पडलंस खंय बाहेर जाऊ नको, ऐकणारच नाही तर आता आजारी पडली आहे तरी सुद्धा बावडीवर गेली. बघ काय करणार, मी तरी काय करू सांग आता.
अरे बाबा, चांगली माझ्यावर 5 मिनिटं बोलली ती. हा, पण खोकलो काय माका दिसलो ना तिचो.
हा, मग काय ती काय तुका खोकान दाखवतली का? अरे माझी बायको होती, समजलं की नाही? खोकलो गिळान टाकीत ती वाकात पण मोडाची नाही.
उलटा बोललोस.
हे बघ गण्या, तू आळान पळान लावत राहू नका. मी तुका सांगतोय, तुका पैसे देऊचे असले तर दे, नाही तर देऊ नको. आणि मी काय भिकारी नाही, अरे मानात जगणारो माणूस आहे मी.
अरे पण नक्की डॉक्टरकडेच जाऊचा ना?
अरे मग मी काय अड्ड्यावर चाललोय?
अरे बाबा, इशे तसो ना या.
मग कसं विषय हा?
खयच्या डॉक्टरकडे चाललोस तू?
अरे, गण्या, काय बोलतं काय? अरे किती दिवस झाले तुका मुंबई सून गावात येऊन किती दिवस झाले माका? आपल्या गावात एकच डॉक्टर की नाही, रानडे डॉक्टर, रानडे डॉक्टर, एकच डॉक्टर, फेमस फेमस डॉक्टर. आणि त्याच्याकडेच मी माझ्या बायको घेऊन जात. त्याला तुका खराब झालं, माझी बायको खोकता नाही बघवत रे. अरे ती खोकली माझ्या छातीत दुखता.
या ब या ब, मी काम करतोय, तुझ्या बायकोकडे पैसे देतोय.
नको नको बाबा, मान्य बाई ती पण अजिबात पैसे घेऊची नाही ती. ती नको देऊ.
ठीक आहे ठीक आहे, मी त्या डॉक्टरांच्या तिकडे जातोय ना, त्यांच्याकडे पैसे नेऊन देतोय.
हा हा, विश्वास नाही, विश्वास नाही.
प्रश्न तो नाही. हे बघ, मी ज्या कामासाठी पैसे देतोय ना त्याच कामासाठी ते पैसे लागू हवे, समजला ना? आणि मी आता डॉक्टरांकडे जातोय ना, थंय पैसे देतोय, ठीक आहे, त्यांच्याकडे देऊन ठेवतोय, येतोय मी. हा चल.
हा हा, दे दे गण्या, दे बाबा दे. म्हणतात ना आता पण एक लक्षात ठेव, तुझो पैशान पैसो मी चुकतो करीन आणि पैसो तुझो 100 रुपये दिल्याशिवाय मी मरणारच नाही. यायला म्हणतात ना गरजवंताक ना अक्कलच नसता. ज्याचा तोंड बघूचा नाही त्याची. ए रत्या, रत्या जरा आकडे आकडे बरा रोच्या देवासारखं भेटलं बाबा. आकडे जरा काम ये समजलं ना, ज्याचा चांगला ना चांगलाच होता.
काय काय हो? काय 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 म्हणतास काय?
हे तू याडे रानडे डॉक्टरचा नंबर हा.
रानडे.
हा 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 हा.
हा हा, रानडे, हा हो. पण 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 कशा हो तुमका?
अरे तू म्हटल्यावर धूप रे लोमता काय म्हणून विचार नको.
हा हा, थांबा थांबा बघते.
लाव लाव लाव.
ह्यो ह्यो घेवा.
हॅलो, हा डॉक्टर रानडे ना? हा, मी पराडकर, ईशा पराडकर बोलतोय. अहो नाही काय पडलंय नाही हो. काय विषय झाला माहित की तो गण्या परब ना, गण्या परब तो आता तुमच्याकडे येतलो आणि 100 रुपये देतलो तुमच्याकडे. म्हणजे बायकोची तब्येत बरी नव्हती, मी ढास लागली होती ना, तर आता ढास बरी आहे, विषय काय नाही. आणि फक्त एक बाटली आणूची होती ना, तर तो रोहित चाललो इकडे कणकवलीत चाललो ना, तर ते पैसे तुम्ही रोहित मालपेकर, हा रोहित मालपेकर, हा तो आता तुमच्याकडे येत, तर इकडे तुम्ही 100 रुपये द्यावा. हा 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 मग हा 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 ठेवतो. हा चा बंद कर कसं. हा अरे एक काम करायचं आता, तू डॉक्टरकडे जाता, रानडे डॉक्टर, ते तुका 100 रुपये देतील. हा, आणि ते 100 रुपये तू माझ्याकडे आणून लगेच द्यायचे. हा, जा जा, लगेच जा बाबा, जा जा. अरे गण्या, पराडकर, पराडकर नावात टॅलेंट.
नमस्कार मंडळी, आमची जर मालवणी गझल तुमका आवडली असात तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.
आणि याक सबस्क्राईब करूक अजिबात इसरा नको.